ॲडव्होकेट Asim Sarode आत्ता आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्याकडून आपण माहिती घेऊयात की ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, मात्र महापौर पदाची निवड अजून होणं बाकी आहे. मात्र त्यापूर्वीच काही ठाकरे गटाचे नगरसेवक दुसऱ्या पक्षात आता शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. अशा पद्धतीने पक्षांतर करता येतं का? कारण कल्याण डोंबिवली महापालिकेतनं जे ठाकरेंच्या मशाल या चिन्हावरती निवडून आलेले नगरसेवक हे आता शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आहेत. या नगरसेवकांवरती काय नेमकी कारवाई केली जाऊ शकते?
2/3 संख्येने ते जर बाहेर पडले तर त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही, ते डिस्क्वालिफाय ठरत नाही. त्यामुळे 2/3 एवढ्या संख्येने कोणत्याही पक्षातले निवडून आलेले उमेदवार किंवा कॉर्पोरेटर नगरसेवक म्हणू आपण, ते जर दुसऱ्या पक्षात गेले तर त्यांना काही धोका नाही, ते काही डिस्क्वालिफाय होऊ शकत नाही. आता एवढा साधा नियम आहे जो सगळीकडे लोकसभेत विधानसभेत आहे की तुम्ही ज्या पक्षातर्फे निवडणूक लढता त्या पक्षाचेच तुम्ही सदस्य असता, त्या पक्षाचेच तुम्ही नगरसेवक असता. तुम्ही जर दुसऱ्या पक्षात गेले किंवा दुसऱ्या पक्षाचं ऐकून त्यांना मतदान केलं तर तरी सुद्धा तुम्ही डिस्क्वालिफाय होता. तर Maharashtra local authority members disqualification act 1986 असा कायदा आहे. त्याच्यामध्ये जे अपात्रतेचे नियम दिलेले आहेत त्यात त्यांनी सांगितलं की पक्षांनी आदेश काढल्याविरुद्ध मतदान करणं किंवा स्वतःहून पक्ष सोडणं, आणि स्वतःहून जर पक्ष सोडला असेल एकट्या दुकट्यानी तर ते डिस्क्वालिफायच ठरतात, त्यामुळे त्या ठिकाणी रिइलेक्शन होऊ शकते. आणि जर कोणी लाभाच्या पदावर काम करत असेल नगरसेवक असताना तरी ते डिस्क्वालिफाय ठरू शकतात.
म्हणजे हे जे नगरसेवक गेले त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई होऊ शकते या ज्या काही ज्या पद्धती एक किंवा एकपेक्षा दोन तीन अशा पद्धतीने जर गेले असतील तरी?
तिथे जे निवडून आलेली संख्या आहे त्यांची एकूण त्या पक्षाची, त्याच्या 2/3 गेले तर कोणतीच कारवाई त्यांच्यावर होणार नाही, ते त्यांचं नगरसेवक पद कायम ठेवू शकतात. परंतु जर 2/3 संख्येपेक्षा कमी असेल असे पक्षांतर करणारे नगरसेवक तर त्यांच्या संदर्भात अपात्रतेची कारवाई होते आणि ती कारवाई न्यायालयात त्याचं कामकाज चालत नाही तर महानगरपालिकेच्या कमिशनरसमोर ते चालते आणि तिथून थेट उच्च न्यायालयात अपील करता येते.
ओके, बरं. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्थात महापौर पदाच्या निवडीत एक नवा ट्विस्ट आलेला आहे, कारण महापौर पदाचे आरक्षण संपूर्ण राज्यभरातली ती 22 तारखेला होणार आहे. नेमकी काय सोडत असणार ती मुंबई महापालिकेची आरक्षण सोडत ही ST प्रवर्गातून राहील अशा पद्धतीची एकूण चर्चा आहे की तसा एक अंदाज बांधला जातोय. मात्र ST प्रवर्गातील जे नगरसेवक आहेत ते सध्या भाजपकडे देखील नाही आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे देखील नाही आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडे 2 नगरसेवक मात्र ST प्रवर्गातले आहेत.
जर एसटीचं जर आरक्षण निघालं महापौर पदासाठी तर नेमकं काय तरतूद असते किंवा काय या सगळ्या संदर्भातली कारवाई होऊ शकते किंवा काय करता येऊ शकते?
महापौर सारख्या पदावर आरक्षण याच्यासाठी टाकलेलं आहे की सगळ्याच प्रवर्गातील लोकांना महापौर होता आलं पाहिजे. म्हणजे ते तिथलं उच्च स्थान आहे ते सुद्धा त्यांना भूषवता आलं पाहिजे. नाहीतर मग काही जणांना जातीच्या धर्माच्या आधारे दाबलं जाईल. अशा प्रकारची आपल्या इथली एक परंपरागत धर्म किंवा जात संस्कृती आपण पाळतो, ती तोडून काढण्यासाठीच मग हे आरक्षणाचा विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये मग चिठ्ठ्या काढण्यात येतात आणि ज्यांचं आरक्षण असेल त्यांनाच महापौर होता येईल. आता जर STचे कॅन्डिडेट हे नसतील एकनाथ शिंदेकडे किंवा भाजपकडे, तर मग साहजिकच ते जर ज्या पक्षाकडे ते STचे कॅन्डिडेट असतील तोच महापौर होईल.
अच्छा, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर होऊ शकतो जर अशा पद्धतीने सोडत निघाली तर.
ST schedule ट्राईबमधून जर निघाली आणि त्यांच्याकडे कोणाचकडे तसे उमेदवार नसतील नगरसेवक निवडून आलेले, तर मग ज्या पक्षाकडे नगरसेवक असतील त्यांचा महापौर होईल आणि मग ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर होऊ शकतो.
अच्छा अच्छा. तर या सगळ्या जे काही महापौर निवडीमध्ये हा नवीन एक ट्विस्ट आलेला आहे, ज्यावर असीम सरोदे यांनी आपली स्पष्टीकरण दिलं आहे की कशा पद्धतीने जर एसटीचं आरक्षण, ST प्रवर्गाचं जर आरक्षण महापौर पदासाठी निघालं तर जे उद्धव ठाकरे यांच्याकडे नगरसेवक आहेत त्यांना संधी मिळू शकते. अर्थात उद्धव ठाकरे यांचा महापौर देखील होऊ शकतो. म्हणून काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांचं जे काही वक्तव्य आलेलं आहे, जर देवाच्या मनात असेल तर निश्चितच महायुतीचा अर्थात आपला महापौर होईल असं वक्तव्य उद्धव ठाकरेंचं होतं. त्याला अनुषंग अशा पद्धतीने अनुसरून ही काही जी काही नवीन तरतूद आहे ती होऊ शकते. अशा या सगळ्या अनुसरून उद्धव ठाकरेंचं ते वक्तव्य आहे असं देखील पाहिलं जातंय. कॅमेरामन रोहित सह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.